कांदा खरेदीवर अखेर तोडगा निघालाय. त्यामुळे उद्यापासून व्यापारी कांदा खरेदी करणार आहेत. मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या व्यापाऱ्यांच्या बैठकीत हा तोडगा निघालाय. कांद्याची साठवणुकीची मर्यादा वाढवण्याबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे केंद्र सरकारसोबत चर्चा करणार असल्याचं कृषी मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यामुळे उद्यापासून कांदा खरेदी करणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. केंद्राच्या धोरणामुळे नाराज व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी बंद केली होती. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला होता. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्वतः पुढाकार घेत काल नाशिकमध्ये कांदा उत्पादक आणि कांदा व्यापारी यांच्याशी चर्चा केली होती. मात्र त्यानंतरही कांदा व्यापाऱ्यांचं तळ्यात मळ्यात धोरणच दिसलं. मात्र मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर अखेर प्रश्न सुटलाय आणि आता शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. उद्यापासून सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी सुरू होणार आहे. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात देवळा तालुक्यात वखारवाडी इथं पुन्हा एकदा कांदा चोरीची घटना घडली आहे. बाजीराव देवबा निकम या शेतकऱ्यानं चाळीमध्ये साठवून ठेवलेल्या कांद्यापैकी हा कांदा चोरीला गेल्याचं उघड झालंय. चाळीचं कुलूप आणि जाळी तोडून अज्ञात चोरट्यांनी हा कांदा लंपास केलाय. आठवड्याभरात नाशिक जिल्ह्यात कांदा चोरीची ही चौथी घटना समोर आली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा चोरांचा चांगलाच धसका घेतलाय. एकंदरीत राज्यात आता कांदा चोरीच्या घटना वाढताना दिसत आहेत. नाशिक नंतर कोल्हापुरातही कांदा चोरी झाली आहे. मार्केट यार्डमधील गोडाऊनमधून तब्बल 9 पोती कांदा चोरीला गेलाय. प्रकाश ट्रेडिंगमधली ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. तर कांद्यासोबतच लसूण, बटाट्याचीही चोरी करण्यात आल्याचं समोर आलंय. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कांद्याचे चढे दर यामुळे कांद्याची गेल्या काही काळापासून चोरी होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक पुरते धास्तावलेले आहेत. मुंबई परिसरात राहणाऱ्या सर्वांसाठी लोकल सुरू करण्यावरून राज्य सरकार आणि रेल्वेत केवळ पत्रव्यवहारातून सुंदोपसंदी सुरू झाली आहे. आधी रेल्वे म्हणत होतं राज्यानं प्रस्ताव पाठवलेला नाही. राज्यानं टाइम टेबलसह प्रस्ताव पाठवला तर त्यावर रेल्वेनं सूचनांची सरबत्ती करत पत्राला उत्तर दिलं. आता त्या पत्राला उत्तर देण्याची तयारी राज्य सरकार करत आहे. या पत्रोपचारामुळे सामान्य मुंबईकर मात्र वेठीस धरला गेलाय. प्रवाशांना बसेस आणि खासगी वाहनांमधून प्रवास करण्यासाठी तासन तास रांगांमध्ये ताटकळत उभं राहावं लागतंय. या त्रासातून सामान्य मुंबईकरांची कधी सुटका होणार आणि लोकल प्रवासाची कधी मुभा मिळणार याचीच प्रतीक्षा आहे. सध्या महिलांना लोकलनं प्रवास करण्याची मुभा मिळाली आहे. त्या आधीपासून अत्यावश्यक सेवांमधल्या कर्मचाऱ्यांनाही लोकल ट्रेननं प्रवास करता येतोय. मात्र सामान्य नोकरदारांना अद्याप लोकल प्रवासाची सुविधा उपलब्ध नसल्यानं त्यांचे पुरते हाल होत आहेत. प्रचंड रांगा लावून त्यांना रस्तेमार्गे प्रवास करावा लागतो आणि त्यात वाहतूक कोंडी असतेच असते.
दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टीच्या कालावधीत केली जाणारी हंगामी तिकीट दरवाढ यावर्षी होणार नाही. कोविड संकटामुळे एसटीनं हा निर्णय घेतलाय. प्रचलित दरांनुसारच एसटीनं प्रवास करता येईल. महसूल वाढीचा स्रोत म्हणून 30% हंगामी दरवाढ करण्याचे अधिकार एसटी महामंडळाला आहेत. त्यानुसार दरवर्षी दिवाळी सुट्टीच्या कालावधीत सर्व बस सेवा प्रकारांसाठी 10 ते 15% तिकीट दरवाढ करून अतिरिक्त महसूल प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. पण यावर्षी सामाजिक बांधिलकीचं भान ठेवत दिवाळी अतिरिक्त तिकीट दरवाढ रद्द करण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय. एसटी बस सेवेला ग्रामीण भागाचा अविभाज्य घटक म्हणून ओळखलं जातं. गावखेडी आणि वस्त्या एसटी बसमुळे जोडलेली आहेत. दरम्यान दिवाळीला सणाच्या निमित्तानं हंगामी तिकीट दरवाढ एसटी महामंडळाकडून केली जाते. त्याचा भुर्दंड सामान्य प्रवाशांना सोसावा लागतो. मात्र यंदा कोरोनाचा विचार करून ही हंगामी दरवाढ रद्द करण्यात येऊन ग्रामीण जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न एसटी महामंडळानं केलाय.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणला होता आणि आता आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय आज नव्हते, परंतु मला खात्री की मुख्यमंत्री महोदय आणि अर्थमंत्री यावर योग्य तो निर्णय देऊन उचित निर्णय त्याच्यावरती घेतला जाईल.
सर, पण वीज बिलांमध्ये मिळणार आहे का सवलत? कारण अनेक नागरिक यामुळे त्रस्त आहेत.
नाही, आपण आमच्या विभागाने हा प्रस्ताव नागरिकांच्या ज्या ज्या काही तक्रारी होत्या त्या बघून हा प्रस्ताव उचितपणे मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडलेला आहे. एकंदरीत सगळी अर्थ खात्याची परिस्थिती बघून मला वाटते लवकर याच्यामध्ये निर्णय येऊन जाईल.
लॉकडाऊनच्या काळात आलेल्या वाढीव वीज बिलांवर सवलत देण्याबाबत ऊर्जा मंत्र्यांनी प्रस्ताव मांडल्याचं ऊर्जा राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलं. वित्त खात्याकडून त्याबाबत मंजुरी आली की लवकरच वीज बिल सवलतीचा निर्णय होईल असं तनपुरे म्हणाले. लॉकडाऊन काळात अनेक घरांना आणि आस्थापनांना अव्वाच्या सव्वा वीज बिलं मिळाली. त्यानंतर वाढीव वीज बिलं मागे घ्यावीत किंवा त्यात सवलत मिळावी अशी मागणी केली गेली. तत्पूर्वी वाढीव वीज बिलांसंदर्भात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची राजभवनवर जाऊन आज भेट घेतली. MERC आणि वीज कंपन्या एकमेकांवर बिलांची जबाबदारी ढकलतायत, त्यामुळे आता सरकारनं तोडगा काढावा असं आवाहन राज यांनी केलंय. या संदर्भात शरद पवार यांची भेट घेणार आहोत, गरज पडल्यास मुख्यमंत्र्यांचीही भेट घेणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं. कुंथत कुंथत सरकार चालत नाही, विषय खूप आहेत पण राज्य सरकारनं निर्णय तर घ्यायला पाहिजेत. धरसोड धोरण कशासाठी असा सवाल राज ठाकरेंनी केला. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटून काहीही उपयोग नाही, कारण शरद पवारच राज्य चालवतायत असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सरकार चालवण्याचा ठेका शरद पवारांना दिलाय अशी टीका त्यांनी केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यपालांची भेट घेतली, गरज पडली तर मुख्यमंत्र्यांचीही भेट घेऊ असं वक्तव्य केलं. त्यावर बोलताना चंद्रकांत पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली आणि या निमित्तानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आयतं डिवचण्याची संधी साधली.
राज्यपाल नियुक्त 12 जागांचा प्रस्ताव आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसची नावं अद्याप निश्चित नसल्याची माहिती मिळते. तर शिवसेनेचाही नावांबाबत गोंधळच असल्याचं समजतंय. केवळ काँग्रेसनं आपल्या वाट्याच्या 4 नावांची यादी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केली आहे. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेची नावं अद्याप निश्चित नसल्यानं राज्यपाल नियुक्त 12 जागांची यादी राज्यपालांकडे पाठवायला आणखी विलंब लागणार आहे. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 12 जागांच्या प्रस्तावावर चर्चा झाल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी काँग्रेसची यादी बंद लिफाफ्यात मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केली. कोरोनाच्या संकटामुळे गेल्या 4 महिन्यांपासून रखडलेल्या विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त जागांसंदर्भात काँग्रेसची काल मध्यरात्री खलबत झाली. काँग्रेसकडून 4 जागांसाठी तब्बल 9 नावांची चर्चा आहे. आता यापैकी नेमकी कुणाला उमेदवारी मिळते याबाबत उत्सुकता आहे.
नाही, ते आता अनेक ठिकाणचे ते प्रवेश वगैरे जे आहेत, तर त्या संदर्भामध्ये काही लोकांच्या म्हणजे काय म्हणतात इंटरव्ह्यूसुद्धा झाल्या, परंतु पुढचं थांबलेलं आहे. अशा काही काही गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भामध्ये ते आपण ते पूर्ण केल्या पाहिजेत, असंच मत सगळ्यांनी मांडलं. मुख्यमंत्री महोदय सध्या त्यांनी त्यांच्याबरोबर ते ॲडव्होकेट जनरल आणि इतर जे आहेत त्यांच्याबरोबर या संदर्भामध्ये चर्चा करतात की आपल्याला कशा रीतीने पुढे जाता येईल.
मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यामुळे 11वीच्या प्रवेशाचा तिढा निर्माण झालाय. यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात आली असून प्रवेशाबाबत लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याचे संकेत राज्य सरकारनं दिले. कायदेशीर सल्ला घेऊन याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही असं ते म्हणाले. 11वीच्या प्रवेशाची पहिली फेरी पार पडल्यानंतर राज्य सरकारनं प्रवेश थांबवले होते. ऑनलाईन परीक्षेमध्ये झालेल्या गोंधळाविरोधात पुण्यामध्ये अभाविपच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठात चांगलाच राडा घातला. मुख्य इमारतीच्या परिसरात मुंगी बजाव आंदोलन करत कार्यकर्त्यांनी प्रकुलगुरूंना घेराव घातला. कार्यकर्ते इथेच थांबले नाही तर त्यांच्याशी चर्चा करायला आलेल्या कुलगुरूंची गाडी अडवत त्यांना घेरावही घातला. कुलगुरू प्रत्यक्ष येऊन आपलं समाधान करणार नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. अंतिम वर्षाच्या ऑनलाईन परीक्षेसंदर्भात आलेल्या 14,000 तक्रारींकडे लक्ष वेधण्यासाठी अभाविपनं हे आंदोलन केलं. तापत्या उन्हाबरोबर आंदोलनही तापलं होतं. काही काळ उन्हात बसल्यानंतर कार्यकर्ते सावलीत आले आणि काहीसे शांत झाले. मात्र कुलगुरू आल्यावर पुन्हा आक्रमक होत त्यांनी कुलगुरूंविरोधात घोषणाबाजी केली. वातावरण निवळल्यानंतर कार्यकर्ते आणि कुलगुरूंमध्ये चर्चा झाली. अभाविपच्या मागण्या मान्य असून लवकरच त्यावर कार्यवाहीचं आश्वासन कुलगुरूंनी यावेळी दिलं.
अकोला महापालिकेत भाजप आणि शिवसेनेच्या नगरसेवकांमध्ये जोरदार राडा झाला. महासभेत 11 विषयांवर चर्चा होणार होती. यातील मागील 2 सभेत विषयांवर चर्चा न करता सत्ताधारी भाजपनं विषय मंजूर केल्यानं शिवसेना आक्रमक झाली. या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर सभागृहात योग्य उत्तर न मिळाल्यानं शिवसेनेचे नगरसेवक राजेश मिश्रा यांनी सभागृहात गोंधळ घातला. त्यांनी थेट सभागृहामध्ये माईकची फेकाफेकी केली. त्यानंतर भाजप आणि शिवसेनेचे नगरसेवक एकमेकांना भिडले. कोविडमुळे सोशल डिस्टन्सिंग पाळण्यासाठी महापालिका आवारात मंडप टाकून महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या राड्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जा उडाला. अकोला महापालिकेतील राडा आणि तोडफोडीची परंपरा यंदाही कायम राहिली. मात्र या गदारोळात सामान्य अकोलावासियांचे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिले. तर एकेकाळी मित्र असलेले दोन राजकीय पक्ष प्रतिस्पर्धी झाल्यानंतर काय घडतं याचंच उदाहरण अकोला महापालिकेत भाजप आणि शिवसेनेच्या नगरसेवकांमधल्या राड्यामधून दिसून आलं.
Zee 24 taas.